तर नमस्कार मित्रांनो, सरकार ग्रुपचे सगळे मित्र आपले गेलेले आहे तुळजापूरला ज्योत आणायला. तर ते नगरमध्ये थांबणार आहेत. तर नगरपासून पुढे आपण ती मशाल इथं गावात आणणार आहोत. आपण त्यासाठी आता तयारी करून गावातून निघत आहोत. तर भावांनो, आपण त्यांच्यासाठी जेवण वगैरे सगळं रेडी करून घेतलं आहे आता. तर भावांनो, आपण त्यांच्यासाठी जेवण वगैरे, पाणी बॉटल, सगळं काही साहित्य सोबत घेऊन निघालेलो होतो. खूपच वेगात निघालेलो होतो त्यांच्या दिशेने. तर आपण लवकरच त्यांना भेटू. तर मित्रांनो, आपण आलो आहे आता नगरमध्ये. पेट्रोल पंपावरती आपल्याला आपले मित्र सगळे भेटले सरकार ग्रुपचे. तर आता इथून पुढे आपण मशाल नेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला इथं अमित भाऊनी मार्गदर्शन केलं आहे की इथून पुढं मशाल कशी न्यायची ते सगळं नियोजन आपल्याला सांगितलेलं आहे. बघू शकता तुम्ही गाईज, आपण गाडीमध्ये छोटा हत्ती वरतून हा कागद टाकलाय आणि दोन चार पाच जण आहे आपण इथं झोपले सगळे. गाडीत फुल पाऊस चालू आहे वरतून, बघू शकता तुम्ही. तर भावांनो, पाऊस खूप येत होता, आपण गाडीत बसलेलो होतो. तर मग मशाल आपण रात्री न घेता डायरेक्ट सकाळी घेतलेली. आता गाडी निघाली आपली. तर भावांनो, आपण थोडासा विश्राम घेण्यासाठी एका मंदिरात थांबलेलो होतो. तर आम्ही तर विचारत होता मला की तू का तुला काही कळतं का, काय करतोय तू? सगळे मित्र आपले दमून खूप झोपलेले बिचारे, खूप पळत होते दिवसभर. आता विश्राम करताय. आता उद्या सकाळी आपल्याला पहाटे इथून पाच वाजता निघायचं आहे. म्हणजे आपण आपल्या गावात स सुमारे उद्या आपण तीन वाजता पोहोचू तिथं. मग फ्रेश वगैरे होऊन पाच वाजता मिरवणूक काढू. तर मित्रांनो, हे बघा आपले हे सगळे मित्र, सरकार ग्रुपचे सगळे मित्र कार्यकर्ते सगळे खूपच पळत होते, ते दमलेले होते. बघू शकता तुम्ही गाडीमध्ये सगळेजण.
हे बघा भावांनो, हे पण मुलं आहे आपल्यासोबत सगळे. हा पुष्पाचा भाऊ आहे, हा पुष्पा आहे, हा वैभव, हा दादूस. तर भावांनो, आपल्या हातावरती थोडंसं मशालचं गरम तेल सांडलं होतं. बघा तुम्ही किती मोठा फोड आला आहे तो चट्टा. भावांनो, आपण असे छोटा तिचे गाड्या दोन आहेत आपल्याकडे. तर भावांनो, आपल्यासाठी नाश्ता आलेला होता, तर आपण इथं नाश्ता करून घेणार आहे. इथं आपल्याला एक छानसं मंदिर भेटलेलं आहे छोटं, तर आपण त्या मंदिरात नाश्ता करू. चला तर मित्रांनो, आपल्याला आपल्या बाबाच्या मंदिरातून आपल्यासाठी नाश्ता पॅकेट आलेले होते, तर आपण हा नाश्ता करून घेतला, मग गाडीत बसलो. तर भावांनो, आपण या मंदिरात आज नाश्ता केला होता, आता आपण इथून निघतोय. तर चला. तर मित्रांनो, आपण आहे आता कोल्हारच्या पुलावरती. हे बघा, ट्रॉफिक नाही आहे आता, नाहीतर इथं खूप जाम ट्रॉफिक राहते. तर मित्रांनो, आपला मित्र गौरव रायबन याचे पाय एकमेकांना घसत असून सुद्धा तो जीव तोडून पळत होता. तर मित्रांनो, कोल्हारच्या पुढे आपल्याला या ताई ताई भेटल्या इथं. त्या म्हणे आम्हाला दर्शन घेऊ द्या म्हणे मशालचं. तर आपण इथं दोन मिनटं थांबलो त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, आपला हा राहुल रायबन मित्र आई तुळजा भवानीच्या घोषणा देतच मशाल घेऊन पळत होता. मशाल कोणाकडे देतच नव्हता, एवढा पळत होता. तर फायनली भावांनो, आपली शिर्डीत झाली एंट्री. तर आपण सगळ्यात आधी जाणार आहोत संतनगरला. तर भावांनो, आपण आता भेटूया डायरेक्ट पार्ट दोनमध्ये. कंटिन्यू करा भावांनो.